नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर पुढील 24 तासामध्ये वाढत आहे. वादळी वारे, विजांचा गडगडाट तर जोरदार अवकाळी पाऊस देखील पुढील 24 तासामध्ये म्हणजे 16 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील 24 तासामध्ये होणाऱ्या अवकाळी पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता सावंतवाडीकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. वेंगुर्ला, अरोस, बांदा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसेच रामघाट, चांदगड, आंबोलीकडे जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तसेच महापन, मालवणकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय पुढील 24 तासामध्ये. वायगणीकडे देखील जोर थोडा कमी आहे. पॉईप, कासल, दिग्रला, पदगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. कणकवली, पोंडा या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. कुणकेश्वरकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकताय. तर मित्रांनो, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकते. विजयदुर्ग, वडापेठ, राजापूरकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. तर रायपतनकडे जोर थोडा वाढलेला देखील बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये. पुरंगडकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा, लांजा या ठिकाणी जोर थोडा वाढलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये राहील आणि पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त वाढत आहे. बेलकर, साखरपा, संगमेश्वर, देवरुख हा जो सर्व काही परिसर आहे, कोकरूड, मलकापूर या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये आपल्याला आहे. माखजनकडे मध्यम स्वरूपाचा राहील. कोयना आणि पाटणकडे देखील विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. हेदवी, गुहागर, मागतामणे या ठिकाणी जोर थोडा कमी बघायला मिळेल. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये गुहागर, मागतामणे, दाधोलदा, गावखेड, लोटे, चिपळूण सर्वत्र या ठिकाणी वादळी वारी, विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतं पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच दापोली, पाजपंढरी, केलसी, मानंगड हलक्या मध्यम सरी दुपारनंतर पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकत आहे आणि सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर या ठिकाणी देखील वाढत आहे. पाजपंढरी, केलसी, मानंगड, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. विजांचा कडकडाट जास्त राहील. श्रीवर्धन, दिवेघर हलक्या स्वरूपात राहील तर गोरेगाव, महाड, वरंदकडे जोर थोडा जास्त वाढत आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा, शिरगाव, कोलवण, सुधागड, रोहा, नागोठाणा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारी, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तर मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये रात्रीच्या दरम्यान देखील या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये. तसेच या ठिकाणी अलिबाग, चोंडी, पेजरीकडे जोर कमी आहे, मात्र पेण, शिरावली, खोपोली, कासमत, कुसर, कर्जत या सर्व काही परिसरामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे, विजांचा गडगडाट जास्त राहील. पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी हलक्या स्वरूपात उरण मुंबईकडे जोर कमी आहे. वरळी, कोळीवाडा, खिरचनवाडा या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. ठाणे, निंजेगाव, कल्याण डोंबिवली, बदलापूर तसेच खडावली, भिवंडी, मीरा भाईंदर या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील 24 तासामध्ये बघायला मिळेल. तर वसई विरार, सफाले, गोदमल, वाडा, परळी, शहापूर, उंबरपाडा सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे पुढील 24 तासामध्ये. पालघर, मानोर हा जो काही परिसर आहे, बोईसर, वानगाव, कासाकूड या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे, म्हणजेच 16 मे रोजी. तर मित्रांनो, आता आपण विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय पुढील 24 तासामध्ये. तर नागपूर जिल्ह्याकडे बघितलं असता पुढील 24 तासामध्ये नागपूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे, विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली सर्वत्र या परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकताय. तर या ठिकाणी कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या ठिकाणी देखील पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोर बघायला मिळू शकतोय पावसाचा. आणि भंडारा जिल्ह्याकडे बघितलं असता भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. गोंदियामध्ये बघितलं असता गोंदिया जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. लांजी, आमगाव, साखरीतोळा, गोरेगाव, चांगझरी, तिरोरा, राजेगाव या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. गोंदिया जिल्ह्याच्या दक्षिणेला या ठिकाणी बालीतोडा, कुरखेडा, हा जो बोंडगाव, मार्कासा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीमध्ये बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस राहील. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते गडचिरोलीमध्ये. मुरुमगाव, कापसीकडे देखील भाग बदलत पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसंच या ठिकाणी बघितलं असता गडचिरोली जिल्ह्यामध्ये चामोर्शी, मूल तसंच मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली हा जो सर्व काही परिसर अंशतः ढगाळ वातावरण राहील. या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. भांबरगडकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर जोर जास्त वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि चंद्रपूरकडे बघितलं असता चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये लाहोरा हा जो काही परिसर आहे, चंद्रपूर, बल्लारपूर, राजुरा, भाताडी, गुगस रोड तसेच भद्रावती, वरोरा, मोहर्ली, कुटवाडा या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील, विजांचा गडगडाट राहील. चारगाव, बिके, चिमूर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आणि विजांचा गडगडाट जास्त राहील. भाग बदलत पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघितलं असता यवतमाळ जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी पांढरकवडाकडे बघितलं असता पुढील 24 तासामध्ये पांढरकवडाकडे ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते आणि दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे, ढगाळ वातावरण जास्त राहील.
पांढरकवडा तसंच लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी पांढरकवडा, पेंढारी, परवा, गोमुत्री, धनोरा, पतनबुरी, करंजी, घाटंजी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र ढगाळ वातावरण जास्त राहील. भाग बदलत हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी रुई, जवई, आर्णी, द्यानी, साखरी, दिग्रज ढगाळ वातावरण जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता यवतमाळ, आष्टी, कलाम सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं असता वर्धा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. वर्धा, सेलू, तुळजापूर, जामणी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान वाढत आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता वर्धा जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. वर्धा तसेच या ठिकाणी तुळजापूर, सेलू हा जो काही परिसर आहे, केलझर या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे पुढील 24 तासामध्ये. तसेच जाम, हिंगणघाट, येनोरा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 16 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. आणि अमरावतीमध्ये बघितलं असता अमरावती जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे पुढील 24 तासामध्ये. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पाऊस राहील. नांदगाव, मोझरीकडे देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, मोर्शी तसं अचलपूर, चिखलदरा, अंजनगाव हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी वादळी वारी, विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे पुढील 24 तासामध्ये. आणि अकोलामध्ये बघितलं असता अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बालापूर तसंच पातूर या सर्व परिसरामध्ये अवकाळी पाऊस पुढील 24 तासामध्ये विजांच्या गडगडाटासह बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता अकोला, बोरगाव मंजू, मूर्तिजापूर, दर्यापूर हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. अकोट, हिरवाखेड, तेल्हारा हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस राहील, मात्र जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो अकोला जिल्ह्याच्या या भागामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो वाशिम जिल्ह्याकडे बघितलं असता वाशिम जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा जोर वाढत आहे. तर या ठिकाणी वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता या ठिकाणी मालेगाव, मरसूळ हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे पुढील 24 तासामध्ये. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर या ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. कारंजा आणि खेरडाकडे देखील पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तसंच रिठाड आणि रिसोदकडे बघितलं असता या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस आहे. भापूर, लोणी तसंच लोणार, बीबी हा जो काही बुलढाणा जिल्ह्याचा परिसर आहे या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. डोणगाव, भापूर तसंच मेहकर, बीबी या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. खुदनापूर, अहमदपूर, चिखली, बुलढाणा, केलवड, गिरडा हा जो परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. मोटाला, पिंपरी गावाली, मलकापूर, दिघी, नांदुरा, बरडगाव या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. दुपारनंतर जोर वाढत आहे. दसराखेड, अडोळ, बुद्रुक सर्वत्र या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे.
तर मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे बघितलं असता जळगाव जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकतो. मात्र जळगाव जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. भाग बदलत काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय, जसे की जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर. मुक्ताईनगरकडे पावसाची शक्यता आहे. फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद या ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही. जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर कमी आहे. या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. जळगाव जिल्ह्यामध्ये पाचोरा आणि भडगावकडे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. बाकी भागाकडे पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपातच बघायला मिळू शकतोय. आणि धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं असता धुळे जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. धुळे तसं आसपासचा जो काही परिसर आहे, धुळे, अंजनी, नवारी, कापडणे, कुसुंबे, अंजाले सर्वत्र या ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे धुळे जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये. साक्री तालुक्याकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. डोमकानी, मसाले, दुसाने, दिवी, अचाले, तिटाणे तसंच हा जो काही परिसर आहे दोंडाईचं, सिंदखेडा, शिरपूर सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. नंदुरबारकडे बघितलं असता नंदुरबार तसंच आसपासचा जो परिसर आहे रनाला, कोपरली, शहादा, तळोदा, कलकुवा, खनी, सुतारे, बोरचाक सर्वत्र ढगाळ वातावरण या ठिकाणी बघायला मिळू शकते पुढील 24 तासामध्ये. नवापूर, विसरवाडीकडे देखील पावसाची शक्यता कमीच आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं असता नाशिक जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील पुढील 24 तासामध्ये. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो नाशिक जिल्ह्यामध्ये. तर बघूया नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी. तर नाशिक जिल्ह्यामध्ये सापुताराकडे बघितलं असता या ठिकाणी सापुतारा, ओझर हा जो काही परिसर आहे, सापुतारा, ओझर या परिसरामध्ये जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. कळवण, देवळा, सटाणा, औठी सर्वत्र या ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते पुढील 24 तासामध्ये. वणी, दोधांबे, चांदवडकडे देखील ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. सायंकाळच्या दरम्यान बघितलं असता सायंकाळच्या दरम्यान काही ठिकाणी वणी, दोधांबे या ठिकाणी हलक्या स्वरूपात होऊ शकतोय, जोर कमी आहे. एकंदरीत बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दक्षिण भागात या ठिकाणी नाशिक, देवळाली, सिन्नर, पांढुर्ली या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये. डुबरे, नांदूर, शेंगोटे, तिरडे या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता. पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपातच आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर अहिल्यादेवीनगरमध्ये बघितलं असता अहिल्यादेवीनगरच्या उत्तर भागाकडे जोर कमी स्वरूपात आहे, मात्र दक्षिणेला काही भागांमध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी धनगरवाडी, शिरळ, कोडगाव, खंडाळा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर राळेगाव, काडा, आष्टी, जामखेड, मिरजगाव, जळगाव, बिटकेवाडी हा जो सर्व काही परिसर आहे, कुलधरण, कर्जत, रायसेन तसंच श्रीगोंदा या परिसरामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. पुढील 24 तासामध्ये अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पुनावली, आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड या परिसरामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. जेजुरी, लोणंद, फलटण, बारामती या ठिकाणी देखील हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त आहे. सातारा, मेदा, वसटपोट, सौराट, अरश, शिंगवडे, कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, पुसा, सावेली, कठाव, निदाल, दैवडी, मोल, आद्राकी हा जो काही परिसर आहे, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये. आणि सोलापूरकडे बघितलं असता सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय सोलापूरमध्ये. इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुली, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय सोलापूरमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगलीकडे बघितलं असता सांगलीकडे पावसाचा जोर सांगली आणि कोल्हापूरमध्ये जास्त स्वरूपात बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघू शकता सांगलीमध्ये सांगली, क्रोंदावड, कुडाची, अथणी जोरदार पावसाची शक्यता. तासगाव, कुची, नागज, जत, संख. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाईल हा जो काही परिसर आहे, कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. मलकापूर, परोळा, संगरुळ, इस्पुर्ली, कोल्हापूर तसेच बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी सर्वत्र अवकाळी पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. सांगली, कोल्हापूरकडे पावसाचा जोर थोडा जास्त स्वरूपात देखील. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. धरण क्षेत्राकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतो, हलक्या स्वरूपात पाऊस आहे. जालना जिल्ह्यामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर थोडा कमी आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे बीड जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे. केज, कळंब, चोसाळा या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो आणि धाराशिवकडे देखील पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळेल. येडशीपेठ, खामगाव, बेलिम, तुळजापूर, धाराशिव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर लातूरमध्ये बघितलं असता लातूर, औसा, निलंगा, शोणतपाळ, उदगीर, अहमदपूर, बर्डापूरकडे देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतो लातूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, परभणीमध्ये बघितलं असता परभणीमध्ये परभणी, झरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी भाग बदलत अवकाळी पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. नांदेड वाघाळामध्ये देखील भाग बदलत अवकाळी पाऊस बघायला मिळेल. पुढील 24 तासामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, पेठ, उमरी, भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चोदा या परिसरामध्ये जोर थोडा कमी स्वरूपात आहे. हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद हा जो काही परिसर आहे या ठिकाणी भाग बदलतच पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट जास्त राहील. औंढा नागनाथकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकते पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.